हमखास म्हणावं. पण कीर्तनात चालत काय नाही, पिक्चरची गाणी जे सगळीकडे चालत ते इथं चालत नाही. इथं फक्त देवाचं वर्णन करणारं चालतं, देवाचं गुण गायलेलं चालतं. मामाचं मोठ्या प्रेमानं लग्न लावण्यात आलं. मामाने सांगितल्याप्रमाणे सासरे हात धुण्याकरता गेले, छातीमध्ये कळ आली, धारातीर्थी पडले, मरण पावले. बाळूमामाची आई धावत आली, म्हणे बाळू तुला तर मरण माहिती होतं की रे? बाळूमामाने सांगितलं, आई हो मला मरण माहिती होतं. बाळू तुला कुणाकुणाचं मरण माहिती? आई मला या अख्ख्या जगाचं मरण माहिती म्हणे. मग बाळू तुला माझं सुद्धा मरण माहिती आहे ना? हो आई तुझं सुद्धा मरण माहिती. सांग ना बाळू माझं मरण कधी? म्हणे मी टाइम आल्याशिवाय सांगणार. जन्मदाते आईला सुद्धा सांगितलं नाही, तुमचं आमचं लांब राहू द्या. तिथून पुढे बाळूमामा प्रपंच करू लागले, पण प्रपंचामध्ये गुरु पटत नव्हते. तुम्ही चिक्कू पाहिलाय का बाबा? चिक्कू चिक्कू आपलीकडे असतो बघा. ते चिक्कू फोडल्यानंतर त्यामध्ये काळं बी निघतं. ती बी स्वच्छ असतं का गाभा लागलेलं असतं? स्वच्छ बी. त्या बियाप्रमाणे संत प्रपंचामध्ये असतात, प्रपंचामध्ये राहतात, पण डाग देखील प्रपंचाचा लागू घेत नाहीत. प्रपंच करत नव्हते. पुन्हा आईनं आट घातली बाळूमामांना की मला नातवाचं मुख पाहायचंय. बाळूमामाने आईचा शब्द मोडला नाही, अजिबात मोडला नाही. आणि जाहीर आहे का बाळूमामाच्या दरबारात आपण, बाळूमामाने आईचा शब्द कधीच मोडलेला बाबा, बाळूमामाने आईचा शब्द कधीच मोडला नाही. निदान ज्याचं नाव बाळू हाय, हा त्यांनी तरी मोडू कोणाचं ते झाल्या बघून घ्या. लक्ष द्या, लक्ष द्या, ऐकलं पाहिजे, आई वडिलांचं मान्यच केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. तिथून पुढे बाळूमामांचा वंश खंडित झाला होता. ती मला वेळेचं बंधन मी सांगत बसत नाही जास्त. बाळूमामांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केला. बाळूमामांचा वंश वाढला नाही, तिथं खंडित झाला. बाळूमामा अखेर आहे, तिथून पुढे कोणी नाही. तिथून पुढे बाळूमामांनी संसाराचा त्याग केला, सगळ्या गोष्टींचा त्याग केला. पत्नीला सांगितलं जो माझा ऐकत नाही ना त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. पत्नीचा त्याग करून टाकला. माझ्या विरोधात गेली ना, रिंगणाच्या बाहेर पाय टाकला ना, केला ना गर्भहरण, केला ना पंचमहाभूताने गर्भहरण. आता ऐक, माझं जो ऐकत नाही त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. म्हणून बाळूमामांनी स्त्रिया जातीचा त्याग करून टाकला. लय हट्टी असते जात म्हणजे त्यागच करून टाकला. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामाचं अधिष्ठान असेल, जिथं कुठं बाळूमामांची पालखी असेल, तिथं फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात नाही का. तर स्त्रीचा त्याग केला, सगळ्या गोष्टींचा त्याग केला, जाळून संसार बैसू अंगणे अशा अवस्था प्राप्त केली आणि फक्त एकच ध्येय धरलं, या जगाचं कल्याण. आणि मामाचा अवतारच आहे जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी. ऐका, फक्त तुमच्या आमच्या उद्धाराकरता माझ्या बाळूमामाने अवतार धारण केलाय. अरे काहीतरी कारण आहे म्हणून मामा इथपर्यंत आले, काहीतरी कारण आहे म्हणून या मेडद गावामध्ये आले, काहीतरी कारण आहे म्हणून या असणाऱ्या या वस्तीवरती आले, काहीतरी कारण आहे ना मामा तुम्ही इथपर्यंत आलाय कशा करता, काय कारण आहे? उधराया धन
जडती वाव जराया जन जडती वाव जराया जन जडती वाव जराया जन अवतार तू करया अवतार तू करया अवतार तू करया.
अवतार उद्धराया जन जड जीवा. मामा एक कारण आहे तुम्ही इथपर्यंत आला, फक्त एकच कारण आहे, उद्धराया जन जड जीवा. तुम्हाला सामान्य जड जीवांचा उद्धार करण्याकरता माझ्या मामाचं कार्य. मग मामा तुम्ही या वस्तीवरती आल्यानंतर काय केलं? इथं तुम्ही आला ना, मग इथं आल्यानंतर केलं काय? वाढवलं सुख, वाढवली भक्ती, वाढवला भाव, वाढवला धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे या विश्वामध्ये भगवंताच्या नामाची ख्याती पसरवली. म्हणून तुकोबाराय सांगतात मामा हे अधिकारी संपन्न व्यक्ती. मामांनी जगाचा सगळ्या प्रपंच करण्याचा निर्णय घेतला, आता स्वतःच्या प्रपंचाचा त्याग केला आणि बाळूमामा मेतके गावामध्ये आले. आणि मेतके गावामध्ये आल्यानंतर बाळूमामांनी फाल्गुन वद्य द्वितीयाला मेतक्यामध्ये भूतबाधा खांब रोवला आणि भंडारा उत्सव चालू केला. ती तिथी म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया, म्हणजे येणारी 5 आणि 6 एप्रिल, बरोबर ना? 5-6 एप्रिल येणारी ती तारीख मामांनी ती तिथी निवडली आणि त्या तिथीला बाळूमामांनी भंडारा उत्सव चालू केला आणि भूतबाधा खांब मेतक्यामध्ये रवला, भंडारा उत्सव चालू केला. आता भंडारा भंडारा म्हणाल तर भंडाऱ्यात दोन प्रकार आहेत बरं का बाबा. किती? दोन. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो भंडाऱ्याची ख्याती, का तर आपण मामाच्या दरबारात आहोत. भंडाऱ्यातला पहिला प्रकार कपाळाचा भंडारा आणि भंडाऱ्यातला दुसरा प्रकार आरतीनंतर आपण महाप्रसाद सेवन करत होतो भंडारा. कपाळाच्या भंडाऱ्याची ख्याती ऐका. या मामांच्या तळावरती आल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता.